हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, <coughs> स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888 आणि सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा विषय आहे श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत. तर बघूया श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत आणि खूप मोठे ब्लेसिंग्स, खूप मोठे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. एक फुलांची बरसात आणि एक उधळण, असं एक वेगळीच एनर्जीशी मी कनेक्ट होत होते आणि ती तुमच्या आयुष्यात येते. एक खूप मोठा अबंडन्स, सुख आणि समृद्धी तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत श्री गणेश. तर बघूया श्री गणेश तुमच्यासाठी कोणते ब्लेसिंग्स, कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत. Thank you, thank you so much. कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत श्री गणेश तुमच्यासाठी, कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? Thank you, thank you so much. Temperance. <clears throat> Shri Ganesh तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? श्री गणेश तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन येत आहेत. ते तुम्हाला एकरूप करतायत, तुमच्याबरोबर, तुमच्याशी एकरूप करतायत. कुठंतरी तुमची एनर्जी तुमच्यापासून डिस्कनेक्ट झाली होती. तुम्ही तुमच्या आयुष्यात थोडंसं म्हणजे तुमच्या लाईफ पर्पजपासून किंवा तुमचं जे ध्येय आहे, तुमची जे ग्रोथ आयुष्यात जी होणार होती किंवा ज्या गोष्टी पॉझिटिव्हली तुमच्या आयुष्यात व्हायला पाहिजे होत्या तिथं त्या थांबत होत्या आणि ती एकरूपता जी आहे, तुम्ही जे संतुलन जे तुमच्यातलं आहे, जी बॅलन्सची ऊर्जा आहे ती कुठंतरी डिस्कनेक्ट होत होती आणि तुम्हाला अबंडन्सचा जो रस्ता आहे, जे पीस आहे, जे शांतता आहे, त्या शांततेशी तुम्ही कनेक्ट होत नव्हता आणि तुमच्या त्या ध्येयापासून, जे तुमचं ध्येय आहे, जे तुमच्या आयुष्यात, जे तुमच्या लाईफ पर्पज आहे, जे तुमच्या आयुष्यात तुम्हाला जिथून पुढं जायचं आहे त्या रस्त्यापर्यंत तुम्ही जात नव्हता. तर त्यात म्हणजे एक विघ्न येत होती, ती विघ्न दूर करतायत विघ्नहर्ता आणि तुमच्या आयुष्यात एक समतोल आणतायत, एकरूपता आणतायत. आणि गरुड, मला खरंच मी एक गरुड झेप तुम्ही घेताय तुमच्या आयुष्यात, एक गरुड झेप घेताय, कारण ही खूप मोठी एनर्जी आहे आणि खूप मोठे ह्या एनर्जीशी मी कनेक्टच झाले होते आणि मला त्यावेळी नाही लक्षात आलं की मला हा मेसेज का आहे किंवा मी काय मेसेज द्यायचा आहे. तर तो त्या मेसेजचा अर्थ मला ह्या कार्डमधून खरंच मला हे कार्ड म्हणून तुम्हाला मला क्लिअर करायचं आहे कार्ड. आणि ही गरुड झेप आहे तुमच्या आयुष्यात, जिथून तुम्ही प्रत्येक गोष्टी तुमची जे काही तुम्ही हातात घेतले ते तुम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण होत नव्हतं, तर अपूर्णच त्या त्या गोष्टी राहत होत्या आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोचू शकत नव्हता. तर त्या काही बॅड एनर्जीज असतील, निगेटिव्ह एनर्जीज असतील किंवा तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू नये यासाठी प्रयत्न करणारे सुद्धा असे असतील, तर त्यामुळं तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचत नव्हता. भले तुमच्यात खूप प्रामाणिकपणा आहे, तुम्ही खूप प्युअर आहात, खूप पॉझिटिव्ह आहात आणि खूप परफेक्ट सोल आहात. परमेश्वराचा, श्री गणेशांचा तुमच्यावर खूप म्हणजे खूप ब्लेसिंग्स आहेत, तुमच्यावर आशीर्वाद आहेत, सूर्यदेवांचे आशीर्वाद आहेत आणि एक पीस तुमच्यात आलं आहे, आता एक शांतता आलं. तुम्हाला माहीत आहे तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला तुमच्यात जे ज्ञान आहे त्या ज्ञानाची ऊर्जा, तो उत्साह ते बाहेर पाडण्याचे जे रोखले जात होते, जे थांबवले जात होते, तुम्हाला तुमच्यातली जी ग्रोथ आहे, तुमच्यातली जी शक्ती आहे, ती शक्ती बाहेर काढण्यापासून जे थांबवलं जात होतं, तर ते थांबवण्याची जी हे आहे ते इथं श्री गणेश ते विघ्न दूर करतायत. आणि त्या निगेटिव्ह एनर्जीज ज्या तुमच्या अवतीभोवती होत्या किंवा तुम्हाला ते थांबवण्याचा प्रयत्न करत होत्या, ज्या अदृश्य असतात, त्या अशा शक्तींनी तुमच्यावर प्रहार केलेला होता आणि ते तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट होऊ देत नव्हते, तुम्हाला पीसमध्ये राहू देत नव्हते. तर त्या सगळ्यांना तुमच्यापासून दूर करून श्री गणेश तुम्हाला एक खूप मोठी झेप घेण्याची ताकद देत आहेत, खूप मोठी झेप घेण्याची ताकद देत आहेत आणि ते आशीर्वाद देत आहेत. श्री गणेश तुमच्या आयुष्यातले सगळी विघ्न दूर करतायत आणि तुमच्या हृदयात जे प्रेम आहे, जे ज्ञान आहे, जे उत्साह आहे तुमचा, जे सगळ्यांना एकत्र ठेवण्याची जी तुमच्यातली जी कला आहे किंवा सर्वांवर प्रेम करण्याची, सगळ्यांवरचे प्रेम, माया जी तुमच्यात आहे ती बाहेर काढतायत विघ्नहर्ता आणि तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये पुन्हा घेऊन येत आहेत. Thank you, thank you so much Bappa, thank you so much. खरंच श्री गणेशांचे ब्लेसिंग्स खूप छान असतात. <laughs> Thank you, thank you so much. माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे आणि प्रत्येकानेच म्हणजे जे जे हे रीडिंग ऐकतायत मी त्यांना सगळ्यांना सांगेन, ही रीडिंग ऐकताना जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आलेला आहे, जो तुमच्या हृदयात आहे प्रश्न, तर त्या प्रश्नाचं उत्तर यस असं श्री गणेश तुम्हाला देत आहेत. कारण त्या प्रश्नाचं ते तुमच्या मनात जी तुमची इच्छा आहे किंवा जे आशीर्वाद तुम्हाला हवे आहेत, जे तुमच्या मनात आहे तेच ब्लेसिंग्स आणि त्याचंच उत्तर होय असं आहे. आणि श्री गणेश तुम्हाला उत्तर देत आहेत की होय, तुमच्या मनात जी इच्छा आहे, तुमचं जे काय प्रश्न तुम्ही श्री गणेशांना विचारलेला आहे तो प्रश्नाचं उत्तर होय आहे आणि ते तुम्हाला ते आशीर्वाद देणार आहेत. Thank you, thank you so much. Shri Ganesh तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? Three of pentacles. Shri Ganesh तुमच्यासाठी आशीर्वाद घेऊन येत आहेत. बरेच वेळा मी काय म्हटलं तुम्हाला, बरेच वेळा तुमच्या आयुष्यात अडथळे आले तुमच्या लाईफ पूर्ण तुमच्या ध्येयापर्यंत जाताना जे तुम्ही प्रयत्न करत होता तर बऱ्याच एनर्जीसने तुम्हाला अडवलं गेलं. तर तुमच्या त्याच एनर्जी तुमच्यापासून दूर करतायत श्री गणेश. आणि तुमच्या आयुष्यात पेंटकल्स म्हणजे पैशाची कमी असेल किंवा खूप बर्डन, दडपण तुमच्यावर आणि तुमच्या आयुष्यात म्हणजे इतकं इतकं तुम्हाला म्हणजे हे करायला लागले ना पैशासाठी किंवा फायनान्शियल इतके तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आलेत की ते तुम्हाला सांगताही येत नाहीत किंवा काही त्याच्यावर ते विघ्न तुमच्या आयुष्यात खूप मोठं विघ्न होतं. आणि श्री गणेश तुम्हाला ती ताकद देत आहेत, ते अबंडन्स तुमच्या आयुष्यात आणतायत, सुखसमृद्धी आणतायत. कुठलाही अबंडन्स आपण बसल्या जागी येणार नाही, पण ते मिळवण्यासाठीचे दरवाजे जे आहेत ते दरवाजे विघ्नहर्ता उघडतायत आणि ते त्यातनं तुम्हाला अबंडन्स आणि तुमचे जे हे जे दरवाजे आहेत यातून तुमच्यासाठी खूप मोठा अबंडन्स आणि सुख, समृद्धी, उत्साह, आनंद आणि तुमचे ते जे फायनान्शियल जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे तुमच्या आयुष्यातून निघून जात आहेत आणि एक उत्साह तुमच्या आयुष्यात येतोय. आणि श्री गणेश हेच आशीर्वाद तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत. तुम्हाला हे आशीर्वाद खूप मोठे आहेत तुमच्यासाठी, कारण ह्याच आशीर्वादाची तुम्ही आजपर्यंत वाट बघत होता. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Ganesh तुम्हाला तुमच्यासाठी ॲस ऑफ वॉन्ड्स एक नवीन सुरुवात आहे तुमच्या आयुष्याची. मी काय म्हटलं, बरेच वेळा तुम्ही प्रयत्न करताय पण हातात घेतलेलं प्रत्येक काम अर्धवट राहत. बरेच वेळा असं झालं की कुठलंही काम पूर्णत्वास जात नाही आणि त्याच्यामुळे तुम्ही स्वतःच्याच मनातनं असं तुम्ही डिस्टर्ब झालेले की आता मला काहीही करायचं नाही आहे किंवा माझ्या हातून हे पूर्ण होत नाही, हे होत नाही. तर नाही, तुम्ही तुमचे प्रयत्न नाही सोडले, तुम्ही तुमचे प्रयत्न सोडले नाहीत. पुन्हा एकदा करण्याची जी उमेद, जी ऊर्जा आहे ती तुमच्यातली बाहेर आली आणि त्याच जी उमेद, जी ऊर्जा आणि जे एक हे उत्साह जो बाहेर आलेला आहे आणि एक कॉन्फिडन्स जो तुमचा तुमच्यातला वाढलेला आहे की नाही, तोच श्री गणेश अजून वाढवत आहेत आणि त्याला जी पालवी फुटलेली आहे त्याचा उत्साह आणि ही अबंडन्सची हे दरवाजे तुमच्यासाठी श्री गणेश उघडतायत आणि म्हणूनच एक आयुष्याची एक नवीन सुरुवात तुमची होते. ही सुरुवात तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाते, कारण तुम्ही तुमच्या स्वतःशी जोडले जात आहे, स्वतःशी. कारण जोपर्यंत आपण स्वतःशी जोडले जात नाही तोपर्यंत आपल्या आयुष्याची एक नवीन सुरुवात होत नाही. मग कुठल्याही तुम्ही तुमच्या पर्पजमध्ये असाल, तुमच्या आयुष्याचं कुठलंही ध्येय असू दे, बिझनेस असू दे, नोकरी असू दे, फॅमिली लाईफ असू दे, रिलेशन्स असू दे, कुठल्याही ह्याच्यामध्ये आपण केलेले प्रयत्न, आपण स्वतःशी जोडलं गेलं पाहिजे असं श्री गणेश तुम्हाला सांगताय. आणि तुमच्यातला हा जोडण्याचं जे एक हे आहे की नाही ते खूप स्ट्रॉंगली करतायत श्री गणेश. तर त्यातली ती ताकद आहे ती वाढवतायत आणि ऊर्जा वाढवतायत, तुमचा तुमच्याकडे स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलवतायत श्री गणेश आणि हेच आशीर्वाद घेऊन येत आहेत. कारण बाप्पांचे आशीर्वाद खूप स्ट्रॉंग असतात आणि खूप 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 पॉझिटिव्ह. त्यांनी एकदा एखादी हे हातात घेतलं की नाही मग नाही, मग कुठलंही विघ्न नाही समोर जरी आलं तरीसुद्धा त्याच्याशी फाईट करण्याची जी ताकद आपल्यात असते ना, ती कुठंच म्हणजे नाही होत. आणि श्री गणेशांचे असेच आशीर्वाद सगळ्यांवर आहेत आणि तेच तुम्हाला खूप तुमची ताकद वाढवून देणार आहेत. श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? मी तेच म्हणलं तुम्हाला, तुम्ही तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन तुमचा बदललेला होता. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ज्या निगेटिव्ह एनर्जीज किंवा जे काही लोक तुमच्या अवतीभोवती असतील किंवा कामाचा स्ट्रेस, फायनान्शियल स्ट्रेस आणि सगळाच फॅमिलीचा स्ट्रेस, ह्या सगळा स्ट्रेस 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 ह्या सगळ्या तुम्ही म्हणजे पूर्ण हादरला होता, पूर्ण हादरला होता. तर त्यातनं तुम्हाला श्री गणेश बाहेर काढतायत आणि हेच आशीर्वाद तुम्हाला देत आहेत, हे ब्लेसिंग्स तुम्हाला देत आहेत की आता तुम्हाला ते आपण एक ताकद तुमच्यातली, जी ताकद तुम्ही आता मी गमावली हे ताकद असं तुम्हाला वाटत असतानाच एका नव्या नव्या ऊर्जेनं ते तुम्हाला उभं करतायत आणि तुमच्या आयुष्यातला हा सगळा अंधार दूर करून एका उजेडाकडे, एका प्रकाशाकडे, सूर्याच्या तेजासारखं तेज तुमच्या आयुष्यात ते घेऊन येत आहेत. आणि हे तेज तुमच्या ज्ञानाचं आहे, तुमच्या अबंडन्सचं आहे, तुमच्या सुखाचं आहे आणि तुमच्या एका फायनान्शियल ग्रोथ खूप आहे ह्याच्यामध्ये. मला असं हे दिसतंय, पण फायनान्शियल खूप ग्रोथ आहे. जे दरवाजे तुमच्यासाठी आत्तापर्यंत बंद होते ते सगळे दरवाजे श्री गणेश उघडत आहेत तुमच्यासाठी आणि तुम्हाला एका नवीन प्रवासाकडे घेऊन जात आहेत. श्री गणेश हेच आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. Thank you so much. Shri Ganesh तुमच्या कुठले आहे ही इथं का, तर तुम्ही स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोनच तुमचा बदलला होता. हे इतकी ताकद आहे तुमच्यात काहीही म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे बघा, लात मारेल तिथं पाणी काढ, आपल्याकडे एक म्हण आहे, तसंच तुमच्यात इतकी जिद्द आहे, इतकी म्हणजे खूप ताकद आहे तुमच्यात, पण तरीही तुम्ही काही निगेटिव्ह एनर्जीजच्या प्रभावामुळे किंवा त्यांच्या एनर्जीजच्या ह्याच्यामुळे तुम्ही इतके अंधारात स्वतःला डुबवून घेतलं की पॉझिटिव्ह गोष्टी बघण्याचा दृष्टिकोनच तुमचा बदलला, तुमच्या स्वतःकडे बघण्याचा. कारण तुमच्यासारखी पॉझिटिव्ह, खूप पॉवरफुल आणि एक स्ट्रॉंग सोल बनवणं म्हणजेच ही कलाकृती आहे खरं तरी परमेश्वराची, की आपल्याला इतकं स्ट्रॉंग बनवलेलं आहे त्यांनी आणि त्या ह्याच्यातनं ते तुम्हाला बाहेर काढतात. कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात, तुमचा दृष्टिकोन स्वतःकडे बघण्याचा आता त्यांनी बदललेला आहे. ॲक्च्युली तुम्ही असं हे नाही आहे जात. पण आयुष्यात येणारा प्रत्येक प्रत्येक आणि प्रत्येक एखादी व्यक्ती असू दे, एखादी वेळ असू दे किंवा काहीही, तर ती वेळ किंवा ती व्यक्ती आयुष्यात सदैव राहत नाही. त्याचं जे आपल्या लाईफमधलं जे काम असतं किंवा त्याच्या आपल्या आयुष्यात जे काम असतं ते काम झालं की ती व्यक्ती आणि ती वेळ आपल्या आयुष्यातून निघून जाते. पण आपण बरेच वेळा ते सगळं धरून बसतो आणि त्याच्यामुळं मग आपल्याकडे येणारा अबंडन्स थांबतो, म्हणजे त्या पास्टमध्ये आपण अडकून पडतो. तर त्या पास्टमधनं तुम्हाला श्री गणेश बाहेर काढतायत आणि तेच नवीन ऊर्जा, नवीन आयुष्य, नवीन सकाळ, नवीन सूर्योदय घेऊन तुमच्या आयुष्यात श्री गणेश येत आहेत. हेच ब्लेसिंग्स घेऊन येत आहेत. एक फुलांची बरसात जी आयुष्यात तुमची वाट बघत होती, ती बरसात तुमची वाट बघत होती खरं तरी, की तुम्ही कधी येताय त्यांच्याकडे. आणि हे कष्ट आहे, खूप कष्ट केले तुम्ही, खूप कष्ट केले इथपर्यंत पोहोचण्यासाठी. आयुष्याचं सगळं हे तुम्ही हे केलं आहे. कधीही तुम्हाला काय मिळतंय किंवा तुम्हाला ह्यातून काय फायदा आहे, तुमचा स्वार्थ, तुमच्या आयुष्यात तुमचं हे काय, कशाचाच तुम्ही यामध्ये विचार केलेला नाही आहे. यात फक्त फक्त आणि फक्त कष्ट करत तुम्ही गेलेला आहे. तर आता हे फ्रूट्स मिळण्याची तुम्हाला वेळ आलेली आहे, ही पालवी फुटलेली आहे आणि हे आत्ता तुम्हाला मिळते. आता हे मिळण्याची वेळ आली आणि ज्या वेळेला मिळणार आहे त्यावेळेला गिवअप नाही करायचं आहे, तर ते पुढं जायचं आहे. आणि हे तुमचं पडलेलं पुढचं पाऊल हे आयुष्यात तुमच्या तुम्हाला तुमच्या अबंडन्सकडं, तुमच्या यशाकडं, तुमच्या यशाच्या शिखराकडं ते तुम्हाला घेऊन जात आहे. आणि श्री गणेश तुम्हाला हेच सांगतायत की ते तुमच्यासाठी अबंडन्स घेऊन येत आहेत, ते तुमच्यासाठी हे रस्ता, हे अडथळे जे तुमच्या आयुष्यात येत होते की नाही, तुम्हाला एक पाऊल पुढं जाण्यासाठी जो अडथळा येत होता ते सगळं विघ्नहर्ता दूर करतात आणि तुम्हाला अजून ताकद देत आहेत की पुढं जाण्यासाठी आणि आयुष्यात एक नवीन उत्साह, आनंद घेऊन येण्यासाठी. Thank you, thank you so much. Shri Ganesh तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? Thank you, thank you, thank you so much. Shri Ganesh तुमच्यासाठी ट्विस्ट आहे. श्री गणेश तुमच्यासाठी मी काय म्हटलं तुम्हाला, एक पुढचं पाऊल तुम्ही तुमच्या आयुष्यात टाकताय. ट्विस्ट म्हणजे ते आत्तापर्यंत तुमचा जो दबलेला आवाज होता, आवाज तुमचा इतकी स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आहात तुम्ही आणि तुमचा आवाज म्हणजे एक बुलंद आवाज आहे तुमचा आणि तुमची ताकद, उत्साहसुद्धा खूप आहे तुमच्या, तरीसुद्धा तुम्ही तुमचं थॉट चक्रा तुम्ही ह्या एनर्जीच्या प्रभावामुळे असेल किंवा काही याच्यामुळे तुमचं थॉट चक्रा ब्लॉक होतं, तर ते थॉट चक्रा ओपन करून तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या या ह्याच्यामध्ये घेऊन येत आहेत श्री गणेश आणि तुम्हाला तुमच्या ऊर्जेमध्ये ते घेऊन येत आहेत. हार्ट चक्रा, तुमचं हार्ट चक्रा हील होते आणि एक अबंडन्स जे फळ तुम्हाला मिळायची वेळ आलेली आहे आता, असा श्री गणेशांचा मेसेज आहे. आणि असे श्री गणेश तुम्हाला सांगतायत की सोलमेट. मी हेच एक सोलमेट मी माझ्या प्रत्येक रिडिंगमध्ये सांगते. सोलमेट म्हणजे ज्याच्यावर आपण प्रेम करतो तोच सोलमेट असं नाही, तर सोलमेट कुणीही आपल्या आयुष्यात असू शकतो जो आपल्याला समजून घेईल किंवा तो तुमच्यासारखाच असेल, त्याचे विचार, तुमचे विचार, कुणीही असू शकते, तुमच्या मित्र मैत्रिणी किंवा सगळेच प्रियकर असेल, तुमची BF boyfriend girlfriend, हे सगळं म्हणजे सोलमेट. सोलमेट कसा असतो, ज्याचा भावना असतील, जे विचार असतील, जे गुण असतील ते एकमेकांचे एकमेकांना पूरक आणि एकमेकांसारखे असतात, असे सोलमेट असतात. तसाच सोलमेट तुमच्या आयुष्यात येतोय लवकरच. आणि श्री गणेश तुम्हाला तोच आशीर्वाद देत आहेत की तुमच्यासारखाच तुम्हाला समजून घेणारा आणि तुमच्यावर प्रेम करणारा किंवा तुमच्यावर प्रेम करणारी असं एक सोलमेट तुमच्या आयुष्यात होतं जे तुम्हाला मार्गदर्शन करेल. तुमचे जे आयुष्यात जे विस्कटलेली घडी जी आहे, ती एक करण्यासाठी तुम्हाला तुमची ताकद, तुमच्या ताकदीची ओळख करून देण्यासाठी तुमच्या आयुष्यात एक सोलमेट येते. मग ते जर तुमच्या म्हणजे मला दोन्ही एनर्जी दिसत आहे, फेमिनाइन मस्कुलाइन, आणि ह्या दोन्हीही एनर्जी तुमच्या आयुष्यामध्ये इंटर करतायत as a soulmate. Thank you, thank you so much, thank you. Recovery, मी काय म्हणलं, हे दोन कार्ड्स आहेत. <laughs> Thank you, thank you, thank you so much Bappa, thank you. Shri Ganesh तुमच्या आयुष्यात रिकव्हरी घेऊन येतात, एक चावी देत आहेत तुम्हाला तुमच्या अबंडन्सची, तुमच्या उत्साहाची, तुमच्या ऊर्जेची आणि तुम्ही जो नवीन अध्याय तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय, जो सोलमेट येतोय, नवीन जी घडी एक बसण्याची सुरुवात होते, एका बंद दरवाजाची चावी तुमच्या हातात येते, तुमचा हार्ट चक्रा हील होते आणि ह्याच ज्या एका मायेची, ज्ञानाची, प्रेमाची आणि समृद्धीची जी गुरुकिल्ली आहे ती तुम्हाला श्री गणेश देत आहेत. आणि हीच आनंदाची बरसात, हेच आशीर्वाद घेऊन श्री गणेश तुमच्याकडे येत आहेत आणि खूप खूप तुम्हाला ते आशीर्वाद देत आहेत, खूप ब्लेसिंग देत आहेत. आणि श्री गणेश तुम्हाला सांगतायत ही वेळ आता ग्रॅटिट्यूड देण्याची आहे, धन्यवाद देण्याची आहे, कारण हे सगळं जी डार्क सायकल होती ती तुमच्या आयुष्याची संपलेली आहे आणि तुम्ही खूप म्हणजे खूप विश्वासाने परमेश्वरावर जो तुमचा विश्वास, ठाम विश्वास परमेश्वरावर जो होता त्या विश्वासाने तुम्ही तुमच्या आयुष्यातलं ही डार्क सायकल पूर्णपणे संपवलेली आहे आणि तुम्ही एका नवीन ऊर्जेमध्ये जाताय. आणि म्हणूनच धन्यवाद द्या असं श्री गणेश तुम्हाला सांगतायत. खूप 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 ग्रॅटिट्यूड पे करा. ज्यांनी तुम्हाला साथ दिली आणि ज्यांनी नाही दिली त्यांचंही ग्रॅटिट्यूड पे करा, thank you म्हणा. कारण जोपर्यंत आपल्या आयुष्यात साथ एखादी व्यक्ती आपल्याला म्हणजे निंदकाचं घर असावं शेजारी जसं म्हटलं जातं, तसंच एखाद्या व्यक्तीनं आपल्याला नाही वा चुकीचं बोलले किंवा नावं ठेवले किंवा आपल्याला अडवले, आपल्याला त्रास दिलाय, तर त्याच्या ह्याच्यातनं आपण जोपर्यंत तो विचार करून पुढं जात नाही तोपर्यंत आपण आपला मार्ग शोधत नाही. कसं असतं, स्वाभिमान जागा करणारे पण पाहिजेत असं आहे हे. तसंच तुमचा स्वाभिमान जागा केलाय, तुमचा उत्साह जागा केलाय, तुमच्यातलं ज्ञान बाहेर काढलंय आणि हे करण्यासाठी म्हणून त्यांनाही thank you, सगळ्यांना thank you म्हणून आपला पास्ट सोडून तुम्ही तुमच्या नवीन आयुष्यात नवीन अध्यायात प्रवेश करताय. हेच श्री गणेश तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की ह्या अध्यायाची सुरुवात ही श्री गणेशांच्या आशीर्वादाने होते आणि म्हणूनच धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद द्या, thank you म्हणा. Thank you, thank you so much Bappa, thank you, thank you so much. Shri Ganesh तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? श्री गणेश तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? Thank you, thank you so much. Shri Ganesh तुमच्यासाठी कोणते आशीर्वाद घेऊन येत आहेत? श्री गणेश तुम्हाला सांगतायत, श्री गणेश तुमच्यासाठी हेच आशीर्वाद घेऊन येतात की तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्यातलं जे ज्ञान आहे, तुमच्यातली जी ऊर्जा आहे, तुमच्यातली जी एक तुम्ही जी ज्या तुमच्यातले जे गुण आहेत ते बाहेर काढण्यासाठी श्री गणेश तुम्हाला सांगतायत. आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात स्वतःकडे, स्वतःचं जे स्वतःवर प्रेम करणं, सेल्फ लव करणं आणि स्वतःवर प्रेम करून एका नवीन ऊर्जेत येण्यासाठी श्री गणेश तुम्हाला सांगतायत, तुम्हाला तुमच्या ऊर्जेत येण्यासाठी सांगतायत. आणि जे तुम्ही गुण आहेत, जे गिफ्ट तुमचे आहेत ते झाकून न ठेवता ते बाहेर काढण्यासाठी श्री गणेश तुम्हाला सांगतायत. आणि हार्ट चक्र तुमचं हील होते, त्यामुळं तुमच्यातलं प्रेम, तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्यातले जे खूप असं ज्ञान आहे ते तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आणि शेअर करण्यासाठी श्री गणेश तुम्हाला सांगतायत. Thank you, thank you so much master Buddha. हे कार्ड मला खूप आवडतं बरं का. Thank you, thank you, thank you so much master Buddha. Increased awareness, योग, ध्यान करायचं, डीप कनेक्शनमध्ये जायचं, खूप पीसफुल आहे. ह्या कार्डकडं बघितल्यावरच असं खूप पीसमध्ये गेल्यासारखं वाटतं, खूप शांत ध्यानात गेल्यासारखं. त्या कार्डकडे बघितल्यावरच ध्यानात गेल्यासारखं होतं. आणि असंच श्री गणेश तुम्हाला हेच सांगतायत की तुम्हाला एकरूप व्हायचं आहे, तुमच्याबरोबर तुमच्याशी एकरूप व्हायचं आहे, तुम्हाला तुमच्या स्वतःशी एकरूप व्हायचं आहे, ध्यानात जायचं आहे, पीसमध्ये जायचं आहे, शांत व्हायचं आहे आणि स्वतःशी कनेक्ट व्हायचे आहे. तुमची सोल, तुमचे इंट्युशन्स, तुम्हाला काय सांगतायत, तुम्हाला कोणता मार्ग धरण्यास सांगतायत, तुम्हाला कोणत्या मार्गावर पुढे जाण्यासाठी सांगतायत, आयुष्यातला असं काही आहे आत दडलेलं तुमच्या, ते तुम्हाला बाहेर काढायला सांगतायत. कारण खूप मोठं ज्ञान घेऊन तुम्ही जन्माला आलेला आहात आणि खूप मोठं लाईफ पर्पज आहे तुमचं. तुम्हाला आयुष्यात खूप पुढं जायचं आहे, खूप मोठं ज्ञान बाहेर काढायचं आहे आणि हे काम करण्यासाठी तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये आपण जन्म घेतलेला आहे असं तुम्हाला श्री गणेश सांगतायत आणि तुम्हाला ध्यान करण्यासाठी सांगतायत. कारण बरेचसे असे गोष्टी आहेत किंवा बरेचसे तुम्हाला जे पडलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरंही ध्यानामध्ये ते तुम्हाला देतील असा श्री गणेशांचा मेसेज आहे आणि तेच तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. कारण मला इथं खूप मला हे सगळं हे दिसते, कारण क्राऊन चक्राची ऊर्जा मला इथं खूप जाणवती आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे ती क्रिएटिव्हिटी वाढेल. नवीन नवीन गोष्टी शिकणं आणि शिकवणं ह्यावर तुमचा भर असेल. तुमचं जे हे आहे, तुम्ही जे काय करता, तुम्ही जे काम करता, कुठलंही हे असेल तर तिथं जी क्रिएटिव्हिटी तुमची आहे, जर चित्रकार असाल किंवा डॉक्टर, जे काही करत असाल तुम्ही, त्या ह्याच्यामधली तुमची क्रिएटिव्हिटी वाढेल आणि तुम्हाला एक नवीन उत्साह येईल कामामध्ये. खूप शांत कामात तुम्ही शांत असाल आणि शांतपणे निर्णय घेतल्यामुळे तुमच्या आयुष्यातली जी बरकत आहे, जी वाढ आहे ती खूप होणार आहे. मी पहिलंच तुम्हाला सांगितलं की श्री गणेश तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहेत, अबंडन्सचे दरवाजे उघडत आहेत आणि ते का उघडत आहेत तर तुम्ही शांत होताय. आता तुम्ही स्वतःशी कनेक्ट होताय, तुम्ही स्वतःला प्रायोरिटी देताय. तुमचं जे काम आहे, तुमची फॅमिली आहे आणि तुम्ही आहात, ह्याला तुम्ही प्रायोरिटी देताय. या अगोदर तुम्ही स्वतःला सोडून बाकी सगळ्या गोष्टींना प्रायोरिटीज देत होता, लोकांना प्रायोरिटीज देत होता, पण आता नाही आहे. आता तुम्ही बॅलन्स होताय, बॅलन्स आहात, त्यामुळे तुम्ही स्वतःला प्रायोरिटी देताय, ध्यान करताय, योग करताय आणि याच्यामुळे तुम्हाला स्वतःला तुमची नव्याने एक ओळख होते असं श्री गणेश तुम्हाला सांगतायत आणि ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुमच्या आयुष्यातला अबंडन्स ते तुम्हाला घेऊन येत आहेत. Thank you, thank you so much master Vidya, thank you. खूप डीप कनेक्शनमध्ये जाताय तुम्ही आणि तुमच्या आतला आवाज हाच तुम्हाला मार्ग आहे आणि हा आवाज हा श्री गणेश तुम्हाला मार्ग दाखवतायत, त्यामुळे डीप कनेक्शनमध्ये जाण्यासाठी तुम्हाला सांगतायत. Thank you, thank you, thank you so much.
Bappa, thank you. Light activation, प्रकाश सक्रियकरण. मी तुम्हाला तेच सांगितलं, सूर्यासारखं तेज तुमच्यामध्ये येत आहे. कारण तुमच्यात असा कुठलाही गुण नाही आहे किंवा असं कुठलं काहीही नाही आहे जे तुम्हाला थांबवेल, नाहीच आहे. तुम्ही पूर्ण तुमचे चक्राज ॲक्टिवेट आहेत, चक्राज ॲक्टिवेट आहेत, त्यामुळंच इतकी ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा अशीच नाही आहे. अंधारात का उजेड असणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही चक्राजवर काम केलं आहे, ध्यान केलं आहे, योग केला आहे आणि खूप स्वतःवर काम केले तुम्ही, म्हणून तुम्ही या पोझिशनमध्ये आहात. आणि म्हणूनच तुम्हाला श्री गणेश ही पोझिशन पण देत आहेत, तुमच्यावर आशीर्वाद देत आहेत, ब्लेसिंग्स देत आहेत. आणि तुम्हाला जिथं जिथं तुम्हाला अपयश आलं तिथं तिथं यश तुम्हाला देत आहेत ते आता. आणि तुमच्याच यशाचा एक झेंडा, एक अबंडन्स आणि एक तुमचं स्वतःचं असं एक अस्तित्व, तुमचं स्वतःचं एक अस्तित्व जे हरवून गेलं होतं ह्या सगळ्या एनर्जीजमध्ये, ते पुन्हा एकदा बाहेर काढतायत आणि तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये घेऊन येत आहेत. Thank you, thank you, thank you so much. आत्ता तुमचे जे विचार आहेत, जे थॉट्स आहेत, जे तुमच्यातलं जे ज्ञान आहे ते तुम्ही अगदी क्लिअरली बाहेर ओपन करताय, बोलताय. आणि तुमच्या ऑफिशियल ह्याच्यामध्ये असू दे, बिझनेसमध्ये, कशा कुठंही जिथं जिथं तुम्ही काम करताय किंवा शिकत जी मुलं शिकतायत किंवा शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये आहेत ते सुद्धा ग्रोथमध्ये आहेत, पुढं जात आहेत, ते सुद्धा स्वतःचं मत मांडतायत. आणि जेव्हा आपलं आपण मत मांडतो तेव्हाच आपल्याला पुढचा मार्ग मिळत असतो. आणि त्यामुळे तुम्ही तुमचं मत मांडताय आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढं जाताय, असं श्री गणेशांचा मेसेज आहे तुमच्यासाठी. ते तुम्हाला खूप अजून ताकद देत आहेत, खूप उत्साह देत आहेत, अबंडन्स तुमच्या आयुष्यात घेऊन येत आहेत. Thank you, thank you, thank you so much. Forgiveness. तर श्री गणेश तुम्हाला हेच सांगतायत की फॉरगिव्ह करा. ज्या गोष्टी पास्टमध्ये झालेल्या आहेत त्या फॉरगिव्ह करून तुम्ही तुमच्या पथवर, तुम्ही तुमच्या मार्गावर मार्गक्रमण करा, तुम्ही तुमच्या मार्गावर निघा. तुमचं जे लाईफ पर्पज आहे, जे तुमचं ध्येय आहे त्या ध्येयावर तुम्ही पुढे जा, असं श्री गणेश सांगतायत. तुमचे जे यासाठी तुम्ही जे तुमच्या घरात मोठी माणसं आहेत त्यांचेसुद्धा हिलिंग म्हणजे हे घेऊ शकतात. वडीलधारी जी माणसं आहेत त्यांचेसुद्धा मार्गदर्शन घेऊ शकता, त्यांचा सल्ला घेऊ शकता, त्यांच्याशी बोलू शकता. जर सल्ला नाही पण त्यांच्याशी बोलताना सुद्धा एखादी गोष्ट तुम्हाला अशी समजून जाईल की तुम्हाला कळणार नाही की कसं काय मला मार्ग मिळाला आणि तुमच्या एखाद्या प्रश्नाचं चुटकीसरशी उत्तर तुम्हाला मिळून जाईल. ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही खूप दिवस झाले शोधत होता किंवा खूप वर्ष झाले शोधत होता पण सापडत नव्हता, याचं की मी तुम्हाला इथं रिकव्हरी की जी दिलेली आहे त्या प्रश्नाचं, जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे आणि ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळत नाही आहे, तर तुम्ही जी हिलिंग आहे, जी तुमच्या घरातली वडीलधारी माणसं आहेत, मोठी माणसं आहेत, त्यांच्याशी चर्चा करताना किंवा बोलताना तुम्हाला पटकन अगदी नकळत तुम्हाला ते उत्तर मिळून जाईल, तुम्हाला कळणारही नाही. आता हीच तुमच्यासाठी एक किल्ली असेल, ही तुमच्यासाठी चावी असेल, म्हणून तुमच्या घरातील मोठ्या माणसांशी कनेक्ट व्हा असा श्री गणेशांचा मेसेज आहे. त्यांच्या थ्रूही तुम्हाला हा मेसेज दिला जाईल, असा श्री गणेशांचा मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि thank you, thank you, thank you so much. पुन्हा एकदा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पर्सनल रीडिंग हवी असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता, कॉल करायचा नाही आहे. पर्सनल रीडिंगसाठी आपण कोणतेही चार्जेस घेत नाही, स्वेच्छेने तुम्ही चॅनलला डोनेट करू शकता. Okay, thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shrikrishna, Radhe Radhe, bye.